तो तुमच्या
सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण.
थांब सांगतो तुला, सांग सांग सांग.
सर ऐका ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
हे परवानगी आहे नाही, नाही, परवानगी आहे.
सर मला बोलू द्यात ना सर.
थांब रे, थांब रे.
सर मला बोलू द्यात ना सर, आपली परवानगी आहे परंतु सर सदर परवानगी सर आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री माननीय सर आपण सर सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर आपण मला बोलू दिलं सर.
कोणाच्या अधिकारात रद्द केली?
ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
नाही साहेब, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही कोणत्याही पक्षाचे सर कायदा मान्य आहे, सगळं मान्य आहे.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाय लागू, पाय लागू का?
नाही साहेब, मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही. आपण लोक आपण आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा. तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही.
हो, आम्ही आदर सर
आम्हाला कायदा शिकू नका.
साहेब आम्ही
कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे, तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आम्ही कायदा सर सर आपण आपण एक दोन मिनिटं थांबा.
तुम्ही
आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला समजावून सांगतो, आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो साहेब आपल्याला.
काय शांत व्हायचं? ढुंगावर लाता. तुम्ही कायदा तोडत आहे पायदळ पायदळी.
सर सर आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून?
सर, आपण शांत व्हा सर.
अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत, आपण यापूर्वी आंदोलन आपली मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
बाडे तट्टू आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. किती काय कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण साहेब, पाणी नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
नाही, पाणी भेटू नाही नाही, तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला, मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ, कोणाचाही दंड नाही साहेब.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे? कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब, तुम्ही कायदा संविधान पायदळी तोडताय तुम्ही.
साहेब नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या
लहानाचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या.
भाऊ, एका
सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही bjp च्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
भाऊ चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय भाऊ भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या, चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी अशी निर्माण करता येत नाही तर
तुम्ही bjp चे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना, मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा?
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना, आम्ही परवानगी घेतली ना रितसर.
सभा हा इश्यू नाही भाऊ, भाऊ सभा हा इश्यू नाही. मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे भाऊ.
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो. शिंदे साहेब कायदा नका तोडू हो.
भाऊ भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळेजण याच्या पाया पडा.
नाही रे, नाही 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 बाबा, नाही भाऊ.
कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ. आपण या झोपतो आम्ही तुमच्या.
आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही.
आपण लोकप्रतिनिधी आहात भाऊ, आपण भाऊ आपण लोकप्रतिनिधी आहात.
आदर करता, रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ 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 शांत शांत व्हा भाऊ, शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
परवानगी अरे परवानगी नसताना सभा कशी घेता बे बाबा?
आपण आपण दोन मिनिटं शांत व्हा भाऊ, मी सगळ्यांना समजावून सांगतो.
परवानगी नसताना सभा कशी घेता?
भाऊ आपण शांत व्हा, आपण फारच याच्या पायाला आपण चला इथंच बसू.
आपण इथंच बसू, चला. लागू ना, पार्टीचा झेंडा लावा, पार्टीचा झेंडा, पार्टीचा झेंडा लावा तुम्ही, पार्टीचा झेंडा लावा, पार्टी का झेंडा लगाओ.
या आपण साहेब, साहेब आपण या प्लीज साहेब या आपण आणि मी मुंबई आपण
कानून को तोड़ो तुम, कानून को तोड़ो.
माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा? दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना, आम्ही परवानगी घेतली ना रितसर.
भाऊ सभा हा
अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही. त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो. शिंदे साहेब कायदा नका तोडू हो.
भाऊ भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळेजण याच्या
नाही रे, नाही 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 बाबा,
पाया
आपण लोकप्रतिनिधी आहात.
झोप रे, पाया पडतो ना, पाया पडतो ना, पाया पडतो.
आम्ही
कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ. आपण या आधी झोपतो आम्ही तुमच्या.
आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही.
आपण लोकप्रतिनिधी आहात भाऊ, आपण भाऊ आपण लोकप्रतिनिधी आहात.
आदर करता, रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी.
बोलते ना, बोलते अरे बोलते काय भाऊ भाऊ भाऊ
फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
शांत शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
अरे परवानगीच नाही ना त्यांना.
परवानगी नाही ना, अरे परवानगी नसताना सभा
सुरक्षिततेच्या कारणास्तव परवानगी नसता या ठिकाणी देत असता का?
आपण आपण दोन मिनिटं शांत व्हा भाऊ, मी आपल्याला समजावून सांगतो.
कशी घेता बे बाबा? परवानगी नसताना सभा कशी घेता?
भाऊ आपण शांत व्हा, आपण फार इथंच बसू आपण.
आपण इथंच बसू, चला.
याच्या पायाला आपण
या इथं बस.
प्रशासनातून आम्ही काय अपेक्षा करायची? अपेक्षा नाही राहिली तुम्हाला आमची.
या दादा, मी सांगतो.
कायदा राहिला नाही सामान्य माणसासाठी, शेतकऱ्यासाठी.
ठीक आहे, ठीक आहे.
भाऊ, काय सांगणार, पोलिसांनी थांबवलेला तुम्हाला अक्षरशः पुरुषात तुम्ही पाय
आता अमित शहाजीच्या सभेची कुठली परवानगी यांच्याकडे नाही आहे. ऑब्झर्वरनं आम्हाला ही परवानगी दिली, त्याचं हे लेटर आहे.
अमित शहाजींना फसून राहिले हे लोक, बगर परवानगीच्या बंडलबाजी करून राहिले आहे, गृहमंत्र्याले मूर्ख बनवून राहिले,
देशाच्या गृहमंत्र्यांचं या अमरावती नगरीत आमचं स्वागतच आहे, पण गृहमंत्री कायदा तोडून जर सभा घेत असन तर आता काही शिल्लक नाही राहिलं. हेच आणि गृहमंत्र्याची दिशाभूल करत आहे, कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन bjp कार्यकर्त्यासारखं वागतंय.
गृहमंत्र्यांची दिशाभूल करून राहिले भाऊ. हे
ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलेलं आहे त्यांनी ते कळवलं,
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवतील ते साहेब.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण.
वा वा वा.
मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
वा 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 वा
माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
माननीय हे बघा,
तुम्ही तुमच्या थांब थांब
प्रोसेस आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो बाब, आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा? तुमच्या नाही नाही तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो होतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी चोवीस तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं
भाऊ
दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ
घ्यावं.
भाऊ भाऊ आधी तयारी
शकत काय?
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे.
झालेली आहे आणि सुरक्षा हा
त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
ऐका, माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी, त्याच्यात अनेक
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही.
एजन्सीज. तसं नाही दादा, तसं नाही भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला? परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना, हे
भाऊ मी वाचलंय ते, वाचलंय भाऊ मी ते, परवानगी आहे ना.
वाचा ना, परवानगी हे परवानगी नाही का?
पण मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही भाऊ.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा, म्हणा म्हणा असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात, सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात.
वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
नाही असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना, त्यांच्याकडे परवानगी.
कुठं परवानगी कुठे आहे? कुठं बीजेपीचं तुम्ही ते दाखव.
आपल्याला ते पत्र देतील, मी आपल्या थांबा, आपल्या परवानगी देतो, दाखवतो आपण.
तुम्ही त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगताय. तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते आहे का?
अहो दादा, त्यांना एकवीस आणि भाऊ नाही, आम्ही कोणाचेही कार्यकर्ते नाही.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते आहे का? तुम्ही त्यांची परवानगी तुम्हाला कशी माहीत?
आम्ही एकवीस आणि बावीसला भाऊ, एकवीस आणि बावीसला हे अथॉरिटीने दिलेली आहे आपल्याला, ए आर ओ किंवा
त्यांची परवानगी तुम्हाला कशी माहीत? त्यांची परवानगी, हे परवानगी कोणी दिली? मग हे परवानगी, दोन परवानगी एका जागेच्या दिल्या का?
एका जागेच्या दोन नाही दिल्या, दोन वेगवेगळ्या तारखांना परवानग्या दिलेल्या आहेत. एकवीस आणि बावीसला त्यांची परवानगी होती, तेवीस आणि चोवीसला आपल्याला परवानगी दिली होती, परंतु आता त्याच्यावर निर्णय चालू आहे भाऊ,
हा हा
निर्णय बगर परमिशनचा निर्णय चालू आहे.
सुरक्षेच्या कारणास्तव.
वा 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 वा, बढिया बढिया.
वा शिंदे साहेब, शिंदे साहेब, पोलिसांनी जरी गाडी घेत आली तर लगेच दंड आहो तुम्ही.
शिंदे साहेब, शपथ तोडून टाका तुम्ही घेतलेली शपथ, निपक्ष निस्वार्थ,
भाऊ लक्षात घ्या, भाऊ लक्षात घ्या, ऐकून ऐकून घ्या भाऊ,
अरे ज्या पूज्य बाबासाहेबांना घटना लिहिली तिथं कुठं
बिलकुल तोडून टाका, बिलकुल तोडून टाका तुम्ही.
भाऊ ऐकून घ्या. आम्ही इथं
पायांवरली करत आहे तुम्ही?
वा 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 रे वा वा.
आम्ही इथं माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव आहोत.
अहो सुरक्षा म्हणजे इथं परवानगी शिवाय सभा कशी घेता हे तुम्हाला विचारतोय. सुरक्षा घ्यायची असेल तर दुसऱ्या इकडे सभा घ्या, आम्हाला इथं परवानगी भेटली, आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला संदेश दिलेला आहे आणि सुरक्षेचं नाव काढून कायदा मोडत आहे तुम्ही गृहमंत्र्याच्या सभेचा. गृहमंत्री खुद याच्यात आरोपी करत आहे का तुम्ही?
नाही, आम्ही कुणालाही आरोपी करत नाही, काही करत नाही. आम्ही जे आहे ते
बगर परवानगीची सभा गृहमंत्र्याला अलाउड आहे का?
बघा आता याच्यावर ते येतील ना, मी आपल्याला दाखवतो किंवा फोनवर आपण बोलून घ्या माननीय ए आर ओ साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी मी बोलतो, मी दाखवतो तुम्हाला.
मी कशाला बोलणार आहे? माझ्यावर परवानगी आहे, माझ्यावर परवानगी आहे, मी कशाला बोलू? तुम्ही काय करा, दुपट्टा घालून या, मग आपण चर्चा करू. भाजपचा दुपट्टा घाला ना, मजा येईल त्याच्यात.
भाऊ असं काय, मी कोणत्याही पक्षाचा किंवा पार्टीचा नाही, काय ते सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी आहोत.
हा हा हा, क्या बात है, कितनी झूठी बात कर रहे हो आप, कितनी झूठी बात कर रहे हो आप, कितनी झूठी बात कर रहे हो.
बरं ठीक
भाजपचा दुपट्टा घालून घ्या बस, बढिया. काय वाजव रे भाजप?
भाऊ, मी आपल्याला काय समजावून सांगतो ते तेच मुद्दा आहे, सुरक्षेच्या कारणास्तव आहे भाऊ.
हे आम्हाला आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगता, आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगताय, त्यांना समजून सांगायला पाहिजे.
ठीक आहे,
त्यांनी परवानगी घेतली नाही, बावीस तेवीसची परवानगी आम्हाला आहे, समजून आम्हाला सांगता राव. आमच्या घरात आम्हालाच तुम्ही सांगता घरात नका राहू म्हणून. वा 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 वा, काय कायद्याचे पंडित आहो तुम्ही, काय कायद्याचे सेवकार आहो तुम्ही.
नाही असं काय घरात करा वगैरे सांगत नाही आपण भाऊ.
काही राहिलं का देशात शिल्लक आता? काही राहिलं वाटते तुम्हाला स्वतःला तरी काही वाटते का का आपण हे चुकीचं करतो म्हणून?
भाऊ जे आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव आहे.
तुम्हाला वाटते का थोडंसं चुकीचं करतो म्हणून आपण?
नाही, मी करतोय ते सुरक्षेच्या कारणास्तव करतोय.
वा दादा, हे ओ हे काय म्हणते, सुरक्षेच्या कारणानं आम्ही शहाजींना परवानगीची गरज नाही आहे.
आपण पण त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घ्यावी, आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात. नाही असं नाही म्हणत भाऊ मी, असं नाही म्हणत भाऊ मी,
हा असंच म्हणायचं आहे, असंच म्हणायचं आहे, असंच म्हटलं तुम्ही, असंच म्हटलं. आता कायदा नाही राहिला साहेब.
नाही असं नाही म्हणते मी काही, असं मी काहीही म्हटलेलो नाही साहेब.
वा वा, तुम्ही दुपट्टा घाला, तुम्ही दुपट्टा घाला, घाला दुपट्टा तुम्ही, दुपट्टा.
बरं ठीक आहे, आपण मी आपल्याला काय सांगतो परत एकदा, आता जरा आपण आपण शांत झालेले आहात.
सुरक्षा, सुरक्षा आम्हाला नका देऊ तुम्ही, आम्हाला सुरक्षा नका देऊ.
नाही, आपण लोकप्रतिनिधी आहात, आपली सुरक्षा ही सुद्धा आमची जबाबदारी आहे.
नाही नाही, लोकप्रतिनिधी तुम्हाला आम्ही लहान आहे का नाही?
नाही नाही लहान मोठं काय नाही, आपणही भाऊ आपण पण लोकप्रतिनिधी आहात.
आमचा दबाव नाही आहे, आमच्याजवळ सत्ता नाही आहे, तुम्ही सत्ताचे गुलाम झालेले आहे.
मी सर्वात सुरुवातीला सांगितलं भाऊ, आपण
एवढी लाचारी, एवढी लाचारी राव, एवढी लाचारी असते का हो?
थांबा भाऊ, आपण
आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय, तुम्हाला वाटते का हो आपण वर्दीचं थोडं तरी कायद्याचं पालन करतो का?
आपण बघा भाऊ, थोडे आपण आपण भाऊ आपण थोडे शांत व्हा.
लोक म्हणते मग कायदा हातात घेतला, तुम्हीच तर कायदा तुडवला हो पायी, तुम्हीच कायदा पाय पाय तुडवला.
नाही आम्ही कायदा तुडवला नाही, आम्ही सुरक्षेच्या ठिकाणी या ठिकाणी आहोत.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परवानगीची गरज नसते का हो शिंदे साहेब?
नाही आहे ना, परवानगीची गरज आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणलो.
मग कसं तेच ते लावून आले?
सुरक्षेच्या काळजी घ्यायची सभा अनिवार्य आहे का? सुरक्षा महत्वाची आहे साहेब.
जर गृहमंत्री महोदय येणार असतील, गृहमंत्री महोदय येणार असतील
त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे, सुरक्षा महत्वाची नाही. आणि त्यांचं राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घालून आम्हाला दबाव टाकत आहे तुम्ही.
भाऊ, गृहमंत्री महोदय येणार असतील तर चोवीस तास आधी सगळं ते सिक्युअर्ड करावं लागतं.
आता कोणी
करा ना,
त्याच्यासाठी अनेक गोष्टी
गृहमंत्री नाही आहे,
करा ना,
नाही काही
निवडणूक आहे ना हे,
आता कोणी गृहमंत्री नाही, निवडणुकीत कोणी
झालं तरी ऐका, त्यांना मोठ्या
निवडणूक आहे ना.
गृहमंत्री नसतं.
प्रमाणावर जे काय आहे सुरक्षा एजन्सीजकडून जे काय नाही कायदा तोडायचा असं नाही, त्यांना ते झेड स्पेशल आणि विविध प्रकारच्या धोका आहे वेगवेगळ्या
म्हणजे कायदा तोडवायचा आहे असं म्हणा, असंच आहे. हे परवानगी आहे का नाही साहेब? साहेब हे तेवीस चोवीसची परवानगी आहे का नाही?
आहे ना. मी कुठं नाही म्हणलं भाऊ,
मग आमची परवानगी असताना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावलत का नाही तुम्ही? डावलत आहे का नाही?
नाही आपल्याला डावलत नाही आहे भाऊ, आम्ही आपल्याला डावलत नाही.
वा वा वा, अडवलं ना वा, एवढा मोठं कवच ना,
आम्ही आमचा मेसेज त्यांना दिलेला आहे, काय आहे तो. आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार? आम्ही नाही अधिकार, आपल्याला डावलणार नाही आम्ही.
वा वा.
फक्त अडवणार.
लेकिन कल बहुत अच्छा रहेगा.
मी आधी मी आम्ही भाऊ
उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ, आता इथंच उपोषणाला बसू.
बस, उद्या मरा तर आज मरून जाऊ साले, गोळ्या खाऊ,
आम्ही भाऊ आपण लोकप्रतिनिधी आहात, समंजस आहात, आपल्याला
तुमची रंगबाजी चालणार नाही. तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करताय.
गोळ्या खातो साहेब आम्ही.
आपल्याला भाऊ मोठा अनुभव आहे, आपल्यालाही माहिती आहे सुरक्षा काय
वा वा, भाजपचे तुम्ही
हे
आहे काय नाही, सगळं माहिती आहे
तुम्ही
हे काऊन त्याला
तुम्हाला.
राव शिंदे साहेब
सांगितलं नाही?
आपण अनेक वेळा मुंबईत भाऊ भेटलेलो आहोत वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये,
मुंबईत भेटून काय करता बाबा?
मुंबईतला भेटीची आठवण देऊन
इथं नागपूरला पण भेटलेलो आहोत.
तेव्हा तुम्ही
काय करता इथं?
त्याच्यामुळे ऐकून घ्या, नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या,
निपक्ष होते, आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले ना बा.
आता शांत झालेले आहात, समंजस भूमिका घेण्यासाठी आम्ही फक्त सुरक्षेच्या कारणास्तव आलेलो आहोत भाऊ.
तुम्ही तुम्ही सांगा, सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमेदवाराची परवानगी भेटल्यावर ती परवानगी रद्द करता येते का साहेब?
आता ते त्यांचा अधिकार आहे, आम्ही कळवलंय भाऊ, आम्ही आम्ही जे काय
आता सुरक्षित करणार भाऊ अमरावतीचा.
त्यांना परवानगी नाही आहे,
परिस्थिती आहे इथली ती त्यांना कळवलेली आहे.
नाही नाही, उद्या असं होईल, एखादा रघु रिफ्रेशमेंट सारखं चालतं दुकान आहे, ते आवडलं का बा आम्हाला नाही आवडलं, आता आम्हाला हे पाहिजे.
काय नाही. हा हा हा,
त्याचं लग्न कॅन्सल.
सुरक्षिततेच्या कारणास्तव दुकानावर ताबा करा.
मस्त. मला वाटलं नाही राव तुमचं नाव गणेश शिंदे आहे म्हटलं, जबरदस्त माणूस असन.
हा,
तुम्ही तर सुरक्षेच्या नावानं मतदान नका करू देऊ.
बीजेपीला मारा सांगा, बीजेपीला आम्हाला वोट.
हो नाही, असं कसं
हा हा, तुम्हीच घेऊन घ्या ना उद्याची सभा शिंदे साहेब, उद्याची सभा घेऊन घ्या तुम्ही.
त्या सभा घेऊन घ्या साहेब.
दुपट्टा घालून घ्या, आले मस्त जमून टाका. बढिया, सलाम है तुमको कायदा न पाळने के लिए, सलाम है. पैसे किसे दिले का काय म्हटलं का ना?
आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव काम करत आहोत भाऊ, बाकी काय नाही, काय असणार बाकी.
अहो दादा, मी मराठीत बोलतोय. सुरक्षेच्या कारणानं कायदा मोडता का तुम्ही?
कायदा नाही मोडत भाऊ, आपल्याला सुरक्षा यंत्रणेची
तुम्ही आता सुर तुम्ही म्हणा सुरक्षा आहे बच्चू भाऊ, तुमचं घर खाली करा लागते.
बघा मी अत्यंत शांतपणे समजावून सांगतो भाऊ.
साहेब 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 दादा ऐका, सुरक्षेच्या नावानं मला घर खाली करान का नाही?
बघा मी आपल्याला काय सांगतो भाऊ, खाली नाही करणार आपलं घर
माझं काय म्हणणं आहे, माझं काय म्हणणं आहे, एकदा ऐका तर खरी. सुरक्षेच्या नावानं माझं घर खाली करान का तुम्ही? हे आम्हाला घेतलेली परवानगी.
भाऊ, आपलं घर नाही खाली करणार.
काय राव तुम्ही किती खोटे बोलता हो,
जेव्हा माननीय
सुरक्षिततेच्या कारणावर भाऊ
किती
गृहमंत्र्यांच्या सभेच्या चोवीस तास आधी सगळा एरिया सॅनिटाईज करावा
यायचं कर्तव्य होतं की बुक नाही आहे.
सुरक्षा तेले सांगायला पाहिजे, ते ना मैदान बदला.
लागतो, सुरक्षा पुरवावी लागते.
एकच मैदान आहे का अमरावतीत? एकच मैदान आहे?
काय मस्त पॉलिसी आहे हो तुमची. मीडिया गिडिया लोकांना सांगायला आम्ही ते सुरक्षेच्या मुळे आम्ही असं करतो, म्हणजे आमची परवानगीला माहीत महत्त्व नाही आहे.
हॅलो, हा
ते असं आहे, शहाजी गृहमंत्री आहे, सुरक्षामुळं तुमची दिलेली परवानगी आम्हाला रद्द करावं लागतं, कारण आमची बदली गिदली होऊन जाईल साहेब.
हो, भानगडी चालू आहे. हा हो, ठीक आहे, आठवत नाही ना,
बरं आहे, मग आमच्या घरातही घुस जा ना उद्या, सुरक्षा वांदा नाही का?
ठीक आहे.
मोठा वांदा येईल. आमचं घर झालं आता हे तेवीस चोवीस, आमच्या घरात घुसता साहेब तुम्ही. वा वा वा, फक्त दुपट्टा राहिला टाकायचा भाऊ, बाकी सगळं तुमचं जमलं, सगळं व्यवस्थित करून घेतलं तुम्ही. दुपट्टा टाकून घ्या एक, वर्दीवाल्यांना असं शोभत नाही हो. थू थू करून टाकले तुम्ही तुमच्या वर्दीची, तुम्ही थू वर्दीची किंमत करतो आम्ही तुमच्या.
तुमचं कर्तव्य होतं साहेब, तुम्ही सांगायला पाहिजे होता की ऑलरेडी मैदान बुक आहे, म्हणून सुरक्षिततेच्या कारणास्तव दुसऱ्या मैदानावर तुमची फिजिबल नाही आहे सभा. ऑनलाईन संबोधित करू शकता, टी व्हीवर देऊ शकता तुम्ही. संबोधन करणं, लोकांना भेटीत धरणं हे काम नव्हतं तुमचं. तुमचं काम काय होतं? त्यांना रिपोर्टिंग करणं की मैदान ऑलरेडी बुक आहे.
सुरक्षा एवढी महत्वाची आहे तर सभा नका घेऊ म्हणा, जसं म्हणता नाहीत का साहेब तुम्हाला? त्यांना त्यांना काही म्हणू नका तुम्ही, बदली घेतली होऊन जाईल.
नाही, आम्ही सर्व सुरक्षेच्या
नाही नाही,
नाही नाही,
बघा भाऊ,
अरे बा असं म्हणू नका तुम्ही.
त्यांना त्यांची दिशाभूल केली ना
भाऊ
असं म्हटलं
तुम्ही,
सुरक्षेच्या दृष्टीने बघा
पाटील साहेब वांदा होऊन ना, वांदा होऊन ना तुमचा,
गृहमंत्र्यांची दिशाभूल केली.
भाऊ, सुरक्षेच्या दृष्टीने सर्व आस्पेक्ट्स आम्ही कळवलेले आहेत.
तुमचा वांदा होऊन नाही, तुमचा वांदा तुम्ही त्यांना न सांगता तुम्ही आमची परवानगी असताना आम्हाला ओळखता ना साहेब तुम्ही, आमची परवानगी असताना तुम्ही आम्हाला
आम्ही कायदेशीर एजन्सी आहोत, त्याच्यामध्ये जे काय कळवायचं ते कळवलेलं आहे.
गरीबाला कुठं न्याय द्या तुम्ही साहेब?
जवळता ना. हा कशी मस्त वर्दी आहो तुमची, वा वा वा, बढिया शिंदे साहेब, मानना पडेगा आपको, वर्दीवाला आदमी ऐसा होना.
आमच्यासारख्या बच्चू भाऊ सारख्या लोकप्रतिनिधीले अन्याय करून राहिले. गरीब काय न्यायाची अपेक्षा करा ना तुमच्या ठाण्यामध्ये? हा
तुम्ही ह्या वर्दीची इज्जत घालवता हो, बिलकुल
नाही, आम्ही काही इज्जत घालत
हा, अरे
लय मान आहे हो सामान्य माणसात वर्दीचा,
नाही आहे, आम्ही मान्य आहे,
इज्जत
खूप मान
सामान्य
पूर्ण इज्जत घालवली
करते
आहे साहेब.
माणसं, आम्ही पण
वर्दीची.
बाकीचे.
सामान्यच आहोत, गरीब घरातनंच पुढे आलेले आहोत,
सामान्य नाही आहे तुम्ही. हा हो
मग तुमच्या घरातले नॉन पोलीस जे
सामान्यच आहोत आम्ही पण.
आत
आहे ना, त्यांना जर ही ट्रीटमेंट भेटली, काय वाटन तुम्हाला? हा, पोलीस स्टेशनमध्ये न्याय भेटते हो.
तुमची आता तुम्ही उभे असते, तुम्ही उभे असते, परवानगी भेटली असतील बच्चू कडू नाही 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 उभे राहा ना आता, चांगली तिकीट
नाही, आम्ही राजकारणी नाही, त्याच्यावर आम्ही काही कमेंट करणार नाही.
भेटणारच आहे आता.
भेटते तुम्हाला. आता हे कॅशेट जाते, मस्त एक आमदारकी घेऊन घ्या, घ्या आमदारकी घ्या bjp ची, मस्त जमते तुमचं, बढिया, वा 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 वा, बढिया.
आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही त्याच्यावर काय
आमची परवानगी असताना राव हे तेवीस ते चोवीस आमच्यापर्यंत मैदान आहे, आम्हाला स्पष्ट म्हटलं आहे साहेब, तरी काय म्हणते तुम्ही सुरक्षा आहे, सुरक्षेमुळं कायदा पाळत नसते, कायद्याला काही महत्त्व नसते, आपली सुरक्षा महत्त्वाची असते, असं तुम्हाला मस्त सांगता येते हो समजून. वाह, मानना पडेगा आपको, बहुत बढ़िया, सलाम तुम्हारी वर्दी को. वर्दीची बेइज्जती केली हो तुम्ही,
नाही, बेइज्जती नाही करत आम्ही.
इज्जतीत झाली आहे साहेब.
पगार आहे हा, बेइज्जती केली.
हे सामान्य माणसाला तुम्ही दाबून राहिले,
थोडी शरम वाटली पाहिजे हो ह्या गोष्टीची, थोडी तरी शरम वाटली पाहिजे,
ठीक आहे, आम्ही आम्ही चांगला आदर करतो आणि सन्मान ठेवतो.
सामान्य माणसाला दाबून राहिले,
थोडी शरम वाटली पाहिजे. गुलाम झाले हो तुम्ही, गुलाम झाले,
अजिबात जे काय
दिसून राहिले लोक, दिसून राहिले
दिसून राहिले ना,
आहे ते आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव करत आहोत.
लोकले गुलाम. पूज्य बाबासाहेबाचा अपमान करून राहिले तुम्ही, ज्यांना घटना लिहिली त्या माणसाचा अपमान करून राहिले.
गुलाम झाले तुम्ही. मस्त आहे तुमचं, परवानगी आमच्याजवळ आणि सुरक्षा त्याची, वाह बढिया, मानना पडेगा आपको.
प्रोटेक्शन तुम्ही कोणाला द्यायला पाहिजे? ज्यांना रीतसर पैसे भरून परवानगी घेतली त्याला प्रोटेक्ट करायला पाहिजे तुम्ही.
काय आता काय करा तुम्ही, धडधड आम्हाला अंदर टाकून दे ना, मस्त बढिया येऊन जाईन तुम्हाला.
हा,
तर डायरेक्ट तुम्ही पोलीस महासंचालकच होता, मग जमून जाते तुमचं काम, मस्त तुम्हाला पुरस्कार भेटते एक, नाही का साहेब?
आमचं काय चुकलं काय बाबा? आमची परवानगी आहे म्हणून आम्ही इथं आलो दादा. भाऊ, मोठे भाऊ तुम्ही, पोलीसवाले भाऊ आहे, वर्दीचा मान ठेवा लागते साहेब. आम्हाला परवानगी म्हणून आलो भाऊ, परवानगी नसती तर नाही आलो असतो दादा आम्ही. पण तुम्ही काय म्हणता, हो परवानगी गिरवानगी आहे, पण पण अमित शहाजी येत आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुमची परवानगी फाळून टाका, हे फाळून टाका परवानगी.
तर तुमचे चॅनल लाईव्ह आहे का? लाईव्ह
हे हे परवानगी, हा कायदा गेला चुलीत, हा कायदा गेला चुलीत, हे फाळून टाका.
लाईव्ह आहे ना? जन जनता जनार्दनाने लाईव्ह पाहावं.
हे परवानगीचं काही तुम्हाला कायदा तोडलं ना तुम्ही भाऊ, काही कायद्याचं राहिलं नाही. कायदा शिल्लक राहिला का दादा? सुरक्षेच्या नावानं आम्हाला कसा टेंब घालून आले तुम्ही, कसं bjp चं काम करून आले मस्त. वा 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 वा, मानना पडेंगे. हा कागदाला काही किंमत नाही राहिली हो. हे राहू द्या तुमच्याजवळ, जपून ठेवा, एवढा तरी शिल्लक ठेवा. घ्या, घुराटून नका बाबा, मारता गिरता काय
हा बंडू, हा
कशाला मारणार दादा तुम्हाला?
नाही? घुराटून पळून आले तुम्ही, मारा गिरा
अजिबात नाही,
गोराटून नाही बोलत.
जमा ना, द्या मारून दोन तीन थापड, अधिक मजा येईल.
अरे भाऊ, असं कशाला मारायला आणि काय कराल?
बिलकुल बढिया जमा.
तुम्हाला पटून राहिलं काय? पण इमानदारीनं आतल्या आव्हानं सांगा.
आम्ही जे सांगितलं तुम्हाला कारण आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव
हा कायदा काय म्हणते, कायदा काय म्हणते, कायदा काय म्हणते, कायदा काय म्हणते साहेब,
अरे हो ना, अरे दिलेली परवानगी थोडी रद्द करता येते सुरक्षिततेच्या कारणामुळं.
ते ते तो आमचा हे नाही, ते तिकडे पाहत आहेत ते.
कायदा काय म्हणते?
ऑथॉरिटीत नाही द्यायले आम्हाला, आमच्या परवानगी परवानगीत मेन्शन आहे.
आम्ही मग तयारी कशी करावं उद्याची सांगा साहेब. आता उद्याची तयारी कशी करावं परवानगी असताना? आता जर आम्ही इथं तयारी केली नाही तर आम्ही सभा रद्द करा.
हा, हजारो दिव्यांग येणार आहे, हा, महिला येणार आहे, त्यांचा विचार केला का तुम्ही?
तुम्ही आचारसंहितेचा भंग नाही करत का साहेब? आम्ही सांगा, उद्याची तयारी आता करतोय आम्ही, आचारसंहितेचा भंग तर तुम्हीच करता हो, करत नाही का साहेब?
त्यांच्या सुरक्षिततेचा विचार केला का
नाही केला का साहेब? आता आम्ही उद्याची तयारी, नाही नाही ऐका साहेब, उद्याची तयारी आम्हाला तेवीस चोवीसची परवानगी भेटली, आम्हाला स्टेज करायचा आहे. आता आम्ही स्टेज नाही केला तर उद्या आमची सभा होऊन का साहेब? तुम्ही ठेकानी घेतला काय आमची सभा आणून पड? मग आता तुम्ही सांगा,
तुम्ही? आमच्या सभेचा आमचे दिव्यांग लोक येणार आहे, महिला येणार आहे, गरीब लोक येणार आहे, त्यांचा विचार केला काय?
लाचार आहे, एवढी लाचारी नको, राजीनामा देणार परवा.
हा हा रस्त्यावर उन्हातानामध्ये हा बेचाळीस डिग्री सेल्सिअस मध्ये उन्हातानामध्ये लोकाईले सनस्ट्रोक झाला, याचा विचार केला का तुम्ही?
पिक्चर नाही दाखवतो असं तर पिक्चर मध्ये पिक्चर मध्ये नाही दाखवत असं. एवढी लाचारी, एवढी लाचारी,
हा आपण एका माणसाले इतक्या मोठ्या गृहमंत्र्याची फसवणूक करून नाही राहिले काय? का बगर परवानगी नाही आहे इथं? तुमची हिशोबाचं पॅरामीटरचे आमच्याजवळ साधन सामग्री नाही आहे, हा आणि तरी तुम्ही त्यांना परवानगी आणि ते हा बगर परवानगीच्या गृहमंत्र्याला बोलावून राहिले तुम्ही.
किती लाचारी आहो मनाले विचारावं रात्रभर
भाऊ, मी परत एकदा आपल्याला सांगतो, हे सगळं सुरक्षेच्यासाठी आहे, बाकी काय नाही, बाकी काय संबंध नाही, पक्षीय संबंध काही नाही.
लाचार झाले हो तुम्ही. काय ऐकणार तुमचं? काय राव, किती लबाड बोलता हो तुम्ही, किती लबाड बोलताय. परवानगी आमची आहे, सुरक्षेचं नाव टाकून आम्हाला तुम्ही दाटून आले राव.
लोक पाहून राहिले ना, लोक काय म्हणतील?
हा
आम्ही काय कायद्याच्या ह्याच्यात जे आपल्याला आहे ते
कायदा, हो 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 कायदा, कायदा, पाय पाय दाखवा, पाय,
कायद्याच्या ह्याच्यात नाही आहे, कायद्याचं नाव नका घेऊ साहेब, कायद्याचं नाव नका घेऊ,
कायदा तोडला,
कायदा, कायदा.
कायद्याचं नाव नका घेऊ, कायद्याचा
सुरक्षेच्या
हे कायदा तुमच्या तोंडात
मर्डर करून राहिले तुम्ही, मर्डर.
पायमल्ली केली तुम्ही कायद्याची.
कायद्याची भाषा शोभते का तुम्हाला?
बघा भाऊ,
कायद्याची भाषा शोभते का तुम्हाला?
सुरक्षेच्या
कायद्याची भाषा संपते का? पाय दाखवा बा तुमच्या.
नाही,
काय यार, तुम्ही चांगला कायदा.
पण लोकप्रतिनिधी आहात.
नाही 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 नाही, काही प्रतिनिधीचं काही राहिलं नाही,
नाही, आम्ही लोटांगण घालतो साहेब
नाही नाही,
काही फायदा नाही,
तुमच्या पायाखाली तर आम्ही
लोकप्रतिनिधी वगैरे आम्ही काही नाही.
काही फायदा नाही देशाला.
तसे तुडून राहिले, आता लोटांगण घालतो.
तुम्ही हा तुम्ही बॉस आहात.
मस्त आहे गुलामी. वा, ते इंग्रजातले लोक होते का इंग्रजाकडे, भारत स्वातंत्र्य पराधीनतेच्या काळात ते इंग्रज भारताच्या ते राहायचे, इंग्रज भारतीय राज्य शिपाई, भारतीय शिपाई राज्य ते ते इंग्रजाच्या विरोधात भारतीयालाच गोळी मारत जाय.
हॅलो, हो ना
तसं तुमची अवस्था झाली. तुम्ही कायदा पुरा चुलीत टाकला. कायदा घेता तुम्ही बोलूच नका राव, तुमच्या तोंडात तो शबत शोभत नाही आता कायदा.
साहेब, तुम्ही हे जिल्ह्याचं वातावरण खराब करून आले. चॅनल लाईव्ह आहे, सर्व कार्यकर्ते आमचे हितचिंतक सामान्य जनता पाहून राहिली हे अन्याय, आणि ते रस्त्यावर उतरल्याशिवाय लोक राहणार नाही. जुलुमाची लिमिट राहते नाही, कोणी एखादा जुलूम करून राहिले.
त्याच्याजवळ परवानगी नाही, काही नाही. ते आनंद म्हणते परवानगी तिकून. अरे आमच्याजवळ परवानगी आहे, त्याचं तुम्हाला काही पडलं नाही. आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही म्हणता त्याची परवानगी येऊन राहिली.
एखादी देणारे परवानगी का ती
वा काय मिली भगत आहे हो तुम्ही. आमची परवानगी असताना आम्ही स्टेज करावं नाही का उद्याच्या कार्यक्रमासाठी? नाही करा नाही. तुम्ही आडवे आले ना भाऊ, कायदा सुव्यवस्था
हा मंडपची गाडी तीन वेळा वापस पाठवली कालपासून.
मी
मंडपवाल्याची गाडी वापस पाठवली तुम्ही.
तुम्हाला वाटत नाही का आपण गुलामीसारखं वागून आलो म्हणून? कायदा तोडून आलो म्हणून वाटत नाही? थोडस थोडस वाटत असेल इतकुस.
जे काय आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव.
हा हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वा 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 वा
वा वा वा वा वा वा वा वा, बढिया, क्या आदमी है,
सभा तुम्हाला सभाच नाही होऊ द्यायच्या साहेब, सभा न होऊ द्यायची तुम्हाला हे
याच्याच आहे गृहमंत्री, याच्याच आहे, त्याच्या सुरक्षा, सामान्य जनतेची सुरक्षा करायची.
वा. हा वा वा वा, बढिया बढिया. सामान्य माणूस मरते तेव्हा तुमचं जात नाही. सकाळ तर दोन नंबर पाप की बम सुरू आहे तुमच्या पोलीसच्या अंतर्गत, दोन नंबरचे धंदे सुरू आहे, बम
पब पब आहे.
पब आहे. हा बलात्कार होते तर चार दिवसानं जाता, गृहमंत्री येतात तर आमची परवानगी असताना नाकारता. बढिया, बहुत बढिया, ऐसी गुलामी में रहो. कायदा तुमच्याला काही महत्वाचा नाही राहिला आता. तुम्ही कायदा बोलायचंच नाही साहेब. हा हा, तुम्हाला शोभत नाही ते तोंडातून तुमच्या. परवानगी आम्हाला असताना सुद्धा साहेब.
अरे याने आदेश काढले साहेब भाऊ, शिट्ट्या वाजवायच्या नाही म्हणून, व्हिसल वाजवू नका असे ऑर्डर काढले, माहिती आहे का तुम्ही?
हा
इकडे सगळ्या मंदिरावर पेटा लावून राहिले, त्याच्यावर
तुम्ही त्या ट्रॉफिक पोलीस पाचशे सीटा काढून घ्या,
शिट्ट्या वाजवू नका.
लक्ष नाही.
काढून घ्या. <laughs> किती कायद्याचे भक्त आहे बाबा तुम्ही, माना लागन दादा. वा शिंदे साहेब, मान गए आपको.
गोळ्या झाडाच्या राहिल्या साहेब, फक्त आमच्यावर गोळ्या झाडून द्या. आम्ही इथं उद्या द्या आल्यावर व्होटिंग व्हायच्या अगोदर बस, आता मेलं तरी चलते.
ते गोळ्या मेलं तरी चालते ना, चार पाच वर्षांना मरणं आज मरणं, आम्हाला काय फरक पडतो. अरे ते तुमचा चेहरा तर
याच्यापेक्षा डायरेक्ट तुम्हीच मत मारून घ्या ना उद्या बिहार सारखं, खटाखट शिक्के मारून घ्या.
सभा कॅन्सल करायची होती.
एवढंच राहिलं का नाही आता बाकी? तुम्ही मस्त हजर राहायचा. मा जय रामकृष्ण.
एक झोडपा एक bjp ला शिक्का मारायला लावजा आम्हाला, बस जमलं आमचं.
हा हा हा, परवानगी आमच्याजवळ आणि अडवता आम्हाला. वा, सांगता काय सुरक्षा आहे म्हणून सुरक्षेले गृहमंत्री साहेब आहे, त्याच्यामुळं परवानगी घ्यायची गरज नाही. बच्चू भाऊ तुम्ही पागल आहे का? मी काय मॅड झाला काय Bacchu Kadu तू? परवानगी जरी तुले असली तरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या परवानगीले काही अर्थ नाही. आचारसंहितेचा भंग होत नाही तुमच्या या कारणामुळं, कारण सुरक्षा पाहिजे ना साहेब.
आता त्या पार्टीनं तो विचार करायला पाहिजे सुरक्षेचा. तुम्ही तो किती विचार करता सांगा बरं. वा, माना लागन साहेब, असे अधिकारी सगळ्या इकडे निर्माण हो, पुरा भारत देशाचा नाही
भाऊ पाणी पिता का थोडंसं?
मस्त, पण माना लागन तुम्हाला. मला वाटत नव्हतं एवढे कसे गुलाम होतं लोक. तर पिक्चर मध्ये दाखवत नाही राहावं तर दाखवते का, वाटते का तुम्हाला?
आपण पाणी घ्यावं.
नाही पाणी काय तुम्ही आता काय
पाण्याचा विषय नाही आहे.
मानना पडून तुम्ही कुठे रेटून बरोबर चिवत्या म्हणून आम्हाला सुरक्षा आहे का नाही? सुरक्षेमुळे आम्हाला तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही आहे.
बोली
नाही, तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही.
हॅलो
ते कायदेशीर परवानगी काढली त्याला काही अर्थ नाही, सुरक्षा आहे.
हेलो,
हे मस्त कारण शोधलं. पण कोणत्या दे कोणत्या वकिलाला विचारलं होतं?
हाँ बाद में बात करता मैं, चलो.
कोणाला विचारलं होतं?
नाही, जे नियमात आहे प्रोटोकॉलच्या ते आहे. सुरक्षाच्या कारणास्तव आम्हाला चोवीस तास आधी नाही, बगर परवानगीचं नाही म्हणत मी काय.
बगर परवानगीचं ना? हा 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 मग आमच्यावर परवानगी असून आम्हाला जाऊ देत नाही.
आपण आपण पाणी घ्या बरं, पाणी घ्या बरं.
माना लागन. शिंदे नावाचे तर चांगले असते लोक,
चांगलेच आहे ना.
हाँ
असे नसते काही.
हम्म
गड़बड़ में हो, पहले बात करो. टीवी देखने लगा लो कहीं सब. नहीं टीवी देखो पहली बोलना, टीवी देखने लगा लो.
बोलून घे ना. नाही
फेसबुक लाईव्ह नाही केले का?
लाईव्ह आहे. कोण आहे? हा, मग सोडून दे ना मग.
हा, तुम्ही झगडे लावून आले, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तुम्ही निर्माण केलाय, माना लागन. शांतता ठेवणं पोलिसाचं काम आहे, पण पोलिसांनी कायदा पोलीसच तोडला आज.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.